नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023-24चा पीक विम्याचे पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटला आले आहे की नाही, तुम्ही तुमचा स्टेटस तुमच्या मोबाईलने चेक करू शकतात मित्रांनो. 23चे 24चे फॉर्म आत्ता भरले मित्रांनो, 23चे पैसे तुम्ही आत्ता बघू शकतात तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने. तर तुम्ही गुगलवरती जायचे मित्रांनो, तर सगळ्यात पहिले ते टाकायचं आहे PMFBY, त्यानंतर वेबसाईट उघडेल, त्यानंतर फार्मर कॉर्नर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, त्यानंतर फार्मर लॉग इन, त्यानंतर तुम्ही तिथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. जो मोबाईल नंबर तुम्ही पीक विमा भरताना CSCला दिला आहे ना मित्रांनो, तो नंबर टाकायचा आहे तिथे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून नंतर मित्रांनो रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही जो नंबर दिला असेल मित्रांनो त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकून मग OTP येईल मित्रांनो. तुम्हाला आधार लिंक पाहिजे मित्रांनो मोबाईल नंबरला, आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. नंतर रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. OTP टाकून द्यायचा आहे. त्याच मोबाईलला OTP येईल मित्रांनो, तुम्ही जो दिलेला आहे तिथे. तर मित्रांनो इथं OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही ते सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला तुमची पूर्ण माहिती दिसेल मित्रांनो. तुम्ही पीक विमा केव्हा भरला आहे, क्लेम भेटला आहे की नाही, अशा प्रकारे बघू शकता. तिथे तुम्ही ऑप्शन्स 2023, 24, 22 तुम्हाला जेव्हाचा बघायचं आहे तेव्हाचा तुम्ही बघू शकतात मित्रांनो. सिलेक्ट करून घ्यायचं आहे खरीप रब्बी मित्रांनो. अशा प्रकारे क्लेम बघू शकतात मित्रांनो. तुम्हाला टोटल दिसून जाईल किती क्षेत्र आहे, किती काय आहे मित्रांनो, किती पैसे येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलवरती आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून बघू शकतात मित्रांनो. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.